पहिला चटकदार तोंडी लावण्यासाठी पदार्थ बघूया, ती म्हणजे kairichidal. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी इथे साधारणतः तीन ते चार तास झाले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातली होती. छान ती भिजलेली आहे. मिक्सीचा असा एक जार घ्यायचा, पाणी निथळून सगळी डाळ मिक्सी जारमध्ये घालायची. अगदी दोन तीन तासामध्ये ही हरभऱ्याची डाळ भिजून तयार होते. आता या डाळीमध्ये दोन मी हिरव्या मिरच्या अशा मोठे तुकडे करून घातलेले आहेत. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याने खूप चविष्ट मस्त ही kairichidal बनून तयार होते. थोडीशी साधारणतः पाववाटी इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. अगदी जर हिरवी मिरची चालत नसेल तर या ठिकाणी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. मिक्सीला थोडंसं फिरवून घेऊया. त्याच्यानंतर आवश्यकता भासल्यास अगदी थोडंसं छोट्या चमच्याने दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि स्मूथ याची पेस्ट तयार करून घ्यायची. बघू शकता अशी छान फाईन आणि स्मूथ पेस्ट इथे डाळीची बनवून तयार झालेली आहे. डाळीचे वाटण करताना कढीपत्ता आणि कोथिंबीर अवश्य घाला. खूप चविष्ट ही डाळ बनून तयार होते आणि रंग देखील सुरेख येतो. आता यामध्ये एक मोठी कैरी अशी मी किसून घातलेली आहे. कैरीचं वरचं साल सोलून घ्यायचं आणि अशी कैरी एक किसून घ्यायची. चवीनुसार एक चमचा मी इथे मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा भरून इथे साखर घातलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तडका करून घेऊया. गरम केलेल्या तेलामध्ये चांगलं एक चमचा भरून इथे मोहरीचे दाणे टाकायचे. छान तडतडले की कढीपत्ता घालायचा, थोडीशी हळद घालायची आणि हा तडका आता या डाळीवर टाकून घ्यायचा. खूप जबरदस्त चवीला अप्रतिम ही kairichidal बनून तयार होते. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसात जिभेला चव उरत नाही, काहीही खावंसं वाटत नाही, मग असे पदार्थ बनवून आपण जेवणाची रंगत वाढवू शकतो. दुसरा उन्हाळ्यामध्ये घरोघरी खाल्ला जाणारा महत्त्वाचा आणि चविष्ट असा पदार्थ म्हणजे कैरीचं तक्कू. तीन अशा मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. वरचं आवरण सोलून घेऊया आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये कैरीला आपण कट करून घेऊया. आतमधली कोय काढून घेऊया. थोड्याशा आंबटच कैऱ्या आपल्याला या ठिकाणी इथे तक्कू बनवण्यासाठी वापरायचा आहे. सगळ्या फोडी मी इथे करून घेतलेल्या आहे. खलबत्त्यामध्ये सगळ्या आंब्याच्या फोडी अशा टाकून घेऊया. अगदी झटपट बनणाऱ्या या तक्कूसाठी साहित्य देखील थोडकं लागतं. अर्धा चमचा भरून मी इथे जिरं घातलेलं आहे. एक चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे. सगळं साहित्य चांगलं ठेचून घेऊया. चवीला आंबट गोड असा हा कैरीचा तक्कू जेवणामध्ये अत्यंत रंगत आणतो. थोडंसं फोडींना ठेचल्यानंतर दोन लसणाच्या पाकळ्या घालूया आणि एक मीडियम साईजचा कांदा अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला तोही घालूया आणि आता या सगळ्या साहित्यासोबत यालासुद्धा चांगलं जाडसर ठेचून घेऊया. तर इथे कैरीचा तक्कू बनवून आपलं तयार आहे.
चला एका वाटीमध्ये हे काढून घेऊया. कैरीमध्ये शरीराचा दाह, उष्णता कमी करण्याचा गुण असतो, म्हणून उन्हाळ्यामध्ये कैरीचे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजेत. आता महत्त्वाचं याच्यासाठी आपण तडका करून घेऊया. अर्धी वाटीला थोडं कमी कडकडीत तेल गरम केलेलं आहे. एक चमचा भरून मोहरीचे दाणे टाकून चांगलं तडतडू द्यायचं आणि हा तडका या तक्कूवर घालायचा आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चवीला अप्रतिम खमंग आंबटगोड हा तक्कू असा बनून तयार आहे. चला आता पटकन तिसऱ्या रेसिपीकडे वळूया. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, जिभेला चव उरली नसेल तर मस्त अशी टमाटरच्या सालनची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तीन छान पिकलेले मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मधामधून असे दोन दोन भाग या टोमॅटोचे करून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमच्या दरम्यान गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये साधारणतः अर्धी वाटीच्या जवळपास मी इथे मोहरीचं तेल म्हणजे सरसोचं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की टोमॅटोच्या अर्ध्या अर्ध्या केलेल्या फोडी याप्रमाणे तुम्हाला अशा उलथ्या या पॅनमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा भरून जिरे घालायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि टोमॅटो अगदी सॉफ्ट होऊ द्यायचे. बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट शिजलेले आहेत. गॅस बंद करूया आणि आता या टोमॅटोला चांगलं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर टोमॅटोचं वरचं साल असं रिमूव्ह करून घेऊया. सगळ्या टोमॅटोच्या फोडीवरचं साल मी इथे रिमूव्ह करून घेत आहे आणि त्याचा आपल्याला या सालांमध्ये अजिबात उपयोग करायचा नाही. आता तुमच्याकडे असा पावभाजीचा एखादा मॅशर असेल तर तो घ्यायचा आणि त्याने हे टोमॅटो मॅश करून घ्यायचे. जर मॅशर नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे व्यवस्थित कुस्करून घेऊ शकता. आता यामध्ये अर्धी वाटी भरून बारीक चिरलेला पातीचा कांदा घालूया. पातीचा कांदा उपलब्ध नसेल तर साधा कांदा घातला तरी चालेल. दोन तीन अशा बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, भरपूर कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथं चविष्ट तुमचं टोमॅटोचं सालन भरून रेडी आहे. पोळीबरोबर, भाताबरोबर, अगदी भाकरीसोबतसुद्धा अप्रतिम हे टोमॅटोचं सालन खायला लागतं. तर या उन्हाळ्यामध्ये अवश्य ट्राय करा हे टोमॅटोचं सालन. आणि आता पटकन चौथ्या आणि चविष्ट रेसिपीकडे, अगदी दोन मिनिटात बनणाऱ्या रेसिपीकडे वळूया. ती म्हणजे पौष्टिक आणि चविष्ट असं मखाण्याचा रायता. तर साधारणतः अर्धी वाटी मी इथे मखाणे पॅनमध्ये घातलेले आहेत. याला चांगलं ड्राय रोस्ट करून घेऊया, जेणेकरून याच्यामध्ये जो काही मॉइश्चर असेल तो निघून जाईल आणि अगदी कुरकुरीत हे मखाणे भाजल्या जातील. अगदी हलकं फुलकं मखाण्याला भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मखाण्याला पूर्णपणे इथं थंड होऊ द्यायचं. आता रायत्यासाठी मी इथे कमी आंबट आणि फ्रेश असं मलाई दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा भरून मीठ, पाव चमचा भरून लाल तिखट आणि अर्धा टीस्पून इथे साखर घालूया आणि या दह्याला विस्कच्या मदतीने चांगलं एकजीव फेटून घेऊया. चांगलं एकजीव फेटून घेऊया.
अगदी स्मूथ टेक्स्चर त्या दह्याला यायला हवा. याच्यासाठी तुम्ही मिक्सी जारमध्ये टाकूनसुद्धा त्याला चालवून फिरवून घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडंसं अगदी चवीनुसार आपल्याला ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळे मिरे पूड घालायची आहे. तीसुद्धा व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि भाजलेले मखाणे आता या दह्यामध्ये घालूया. मखाणे घातल्यानंतर व्यवस्थित दह्यामध्ये त्याला एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि जबरदस्त चवीला अप्रतिम कुरकुरीत असा हा दह्याचा किंवा मखाण्याचा रायता इथे बनवून तयार आहे. चारही पदार्थ नक्की ट्राय करा आणि या उन्हाळ्यात जेवणाची अवश्य रंगत वाढवा.